नमस्कार. मंचावर उपस्थित असलेले ज्येष्ठ अनुवादक वीणाताई गव्हाणकर, गणेश विस्पुते, समोर उपस्थित असलेले कविवर्य सतीश कासेकर, ब्रजेश, सगळेच कवी मित्र. अनुवादाबद्दल इथे एक निबंध वाचतोय मी, पण निबंध वाचण्यापूर्वी काही गोष्टी बोलाव्या असं मला वाटतंय. हा जो मी अनुवादावरती वाचणार आहे निबंध, तो मानसी यांच्या मल्याळी कथांचा मराठीमध्ये जो मी अनुवाद केला त्या अनुवादाच्या अनुभवावरती आधारित अनुवादविषयक माझे जे काही विचार आहेत ते मी इथे मांडतोय. कथांचे अनुवाद मी सुरुवातीला केले आणि हे हे जे अनुवाद केले हे साधारणतः एक आठ ते दहा वर्षाच्या काळामध्ये सोळा कथांचे अनुवाद केले आरामशीर, असं काही फार घाई न करता किंवा पुस्तक करायचं आहे असं काही डोक्यात न ठेवता. आणि मल्याळीतले मराठी करताना त्यातले सगळे बारकावे पुढे त्याच्यामध्ये मी दिलेलेच आहेत, ते तुम्हाला कळतीलच पुढे. पण त्यानंतर मग मी कवितेचे अनुवाद करायला लागलो. कथात्मक साहित्याचे अनुवाद हा इथून माझी खरं म्हणजे सुरुवात झाली अनुवादाची. अनुवादाबद्दल जेव्हा विचार मी करतो तेव्हा असं लक्षात येतं की अनुवाद ही फक्त भाषिक कृती आहे असं नाही आहे. एका भाषेतून दुसऱ्या भाषेमध्ये आपण आणलं म्हणजे अनुवाद झाला असं नाही. अनुवाद प्रचंड प्रमाणात सुरू असतात, त्याच्यामध्ये अनेक हेतू असतात अनुवादकाचे. ते हेतू काय हे देखील पडताळून पाहिलं पाहिजे की या व्यक्तीने हा अनुवाद का केला. थोडक्यात माझ्या मते अनुवाद ही एक राजकीय कृती देखील असते. त्या माणसाने केलेली एक पॉलिटिकल ॲक्ट ज्याला म्हणू, त्या पातळीवरती अनुवाद जातो. आणि एका भाषेतून दुसऱ्या भाषेमध्ये आपण जेव्हा आणतो किंवा ही प्रक्रिया थोडं व्यापक अर्थाने पाहिली तर ही कशी सुरू असते प्रक्रिया, तर साधारणतः हा जो ज्याला आपण प्रवाह आहे, जो फ्लो जो आहे, तो एका मजबूत भाषेकडून, पॉवरफुल भाषेकडून, ज्या भाषेमध्ये अधिक सामर्थ्य आहे अशा भाषेकडून थोड्याशा कमी सामर्थ्य असलेल्या, क्षीण असलेल्या भाषेकडे येत असतो. हे एक वरचं असं एक निरीक्षण असं नोंदवलेलं आहे अनेकांनी. आता भाषेची शक्ती म्हणजे काय, भाषेतली पॉवर कशी मोजायची, हे पुन्हा वेगवेगळे मुद्दे आहेत, त्याचा उहापोह आपण स्वतंत्रपणे करू शकतो. हा निबंध वाचायला मी सुरुवात करतो, त्यात बऱ्याच गोष्टी येतील. निबंधाची सुरुवात हिंदीतले प्रसिद्ध कवी धूमिल यांच्या एका कवितेच्या ओळीने केलेली आहे. संसद से सडक तक या संग्रहातली त्यांची कविता आहे, त्यातली फक्त एक ओळ आहे, लोहे का स्वाद.
उस घोड़े से पूछो जिसके मुंह में लगाम है. ही ही या सगळ्या अनुवादाच्या मागची भूमिका आहे. मला दोन ओळीत जाणवली म्हणून मुद्दाम याचा आधी उल्लेख केला पेपरमध्ये. मानसीची पहिली कथा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली माझ्या हाती आली. प्रतिष्ठान या नियतकालिकाकरता या कथेचा अनुवाद करून हवा होता. तो मूळ माझ्या हाती आलेला मूळ मल्याळी कथेचा इंग्रजी अनुवाद होता. त्या अनुवादाचं शीर्षक होतं the sword of the princess. कथा अप्रतिम होती. मला ती इंग्रजी अनुवादातूनही आवडली. कथेची नायिका मध्यमवर्गीय होती. हातातल्या आगपेटीच्या पेटत्या काडीची ज्योत तिला कळीसारखी वाटत होती. त्या ज्योतीनं आपल्या अंगावरच्या कपड्यांना पेटवल्यानंतर ती कळी उमलेल आणि आपण समोरच्या चित्रातल्या फुललेल्या कमळात उभ्या असलेल्या सरस्वतीसारखे दिसू असे तिला वाटत होते. हा टोकाचा विचार मनात येण्याकरता कारणीभूत असलेला तिचा नवरा तिच्या मनोविश्वावर फक्त खोलवर ओरखडे पाडण्याचे काम करत असे. पराकोटीच्या मानसिक ताणाचे विरेचन नायिकेच्या स्वप्नस्थितीत वावरण्याने होते. या कथेमध्ये स्वप्नात तिला एक राजकुमारी भेटते आणि स्वप्नात भेटलेल्या राजकुमारीने दिलेल्या तलवारीने ती वास्तवामध्ये आपल्या नवऱ्याचा खून करते. शिकारी कुत्र्यासारख्या वागणाऱ्या नवऱ्याच्या मृत शरीराकडे पाहत असताना त्या कथेतली नायिका म्हणत असते, त्याचे हात लुळे पडले तेव्हा त्याचा चेहरा मला अपेक्षित होता तसा दिसत नव्हता. मृत्यू आपल्या सगळ्यांना अत्यंत टाकाऊ आणि अत्यंत हास्यास्पद बन बनवत असतो. माझ्या पायाशी पडलेल्या त्या माणसाचा चेहरा मला एखाद्या गुलामाच्या चेहऱ्यासारखा दिसत होता. मानसी या लेखिकेची लेखनशैली गद्याशी इमान राखणारी परंतु अत्यंत तरल होती. कवितेच्या पातळीवर जाण्याकरता झेपावणारी भाषा होती, मात्र त्यात खोटा भावुकपणा नव्हता. स्वप्न आणि वास्तव यात लेखिकेने मोठ्या कौशल्याने वावर केला होता आणि विस्मयचकित करणारी परिणामकारकता तिनं साधली होती. मानसी यांच्या कथेशी झालेली ही माझी पहिली भेट होती. मानसी यांच्या पहिल्या कथेच्या पहिल्याच वाचनात त्यांच्या कथेचे वेगळेपण लक्षात आलं.
स्त्रीचं व्यक्तिमत्व कुरतडणाऱ्या पुरुषप्रधान व्यवस्थेच्या पंजातून सुटण्याची धडपड करणारी नायिका त्या कथेत विद्रोह करून स्व स्वतंत्र होण्याचा प्रयत्न करीत होती. या विद्रोहाचा स्वर अतिशय टोकदार होता, मात्र अत्यंत संयमित होता. स्त्रीवादी आवाज होता, पण आक्रोश नव्हता आणि तो आवाज खोलवर मनात रुतत होता. स्वप्न आणि वास्तवात सहजगत्या संचार करणारी ही कथा अपरिहार्यपणे स्त्रीच्याच कथनातून उलगडत होती. जेव्हा एकाची सभ्यता मोजण्याचं माप दुसऱ्याच्या हाती दिलं जातं तेव्हा नेहमी असंच घडतं, यासारख्या अनेक छोट्या छोट्या वाक्यांमधून सूक्ष्म स्तरावर स्त्रीची भूमिका व्यक्त होत होती. या कथेतील स्थानिकता धूसर ठेवली होती आणि सगळा झोत स्त्रीच्या मनोविश्वावर केंद्रित झालेला होता. एका भारतीय स्त्रीच्या मनोविश्वाचे ते अस्सल चित्रण होते. तेव्हाच मनात विचार आला, आपण एका भारतीय भाषेतील कथेचा अनुवाद दुसऱ्या अभारतीय भाषेतील अनुवादाच्या आधाराने करीत आहोत. मल्याळी भाषेतल्या कथेचा अनुवाद मी इंग्रजी अनुवादावरून मराठीमध्ये करायला घेतला, हे मला त्या क्षणी जाणवलं. अर्थात सेतू भाते भाषेचे महत्त्व अनुवादकांनी आणि अनुवादशास्त्राने नेहमीच मान्य केलेले आहे. जगभरातल्या अनेक साहित्यकृतींचे क्षेत्रीय भाषेतील अनुवाद बव्हंशी इंग्रजी अनुवादावरूनच होत असतात. अगदीच साधं उदाहरण घ्यायचं झालं तर महत्त्वाचे कवी पाब्लो नेरुदा या कवीच्या मूळ स्पॅनिश कवितांचे जगभरातल्या अक्षरशः अनेक भाषांमध्ये जे अनुवाद झालेत ते बरेचसे त्या कवितांच्या इंग्रजी अनुवादावरून झालेले आहेत. मूळ स्पॅनिशवरून झालेले अनुवाद अत्यंत कमी आहेत. किंवा झेकमधील मिलान कुंदेरा झाला, गा मार्क्वेज झाला स्पॅनिशमधून, किंवा हारुकी मुराकामी जपानीमधून, किंवा आत्ता गणेशनी केलेला अनुवाद आहे माय नेम is रेडचा पामुकचा, हे असे अनेक अनुवाद इंग्रजीवरून होत असतात. म्हणजे जी एक लिंक लँग्वेज आपण ज्याला म्हणू अशी, तिचं महत्त्व आहेच. मात्र इथे मी एका भारतीय भाषेतून दुसऱ्या भारतीय भाषेत अनुवाद करीत होतो. मूळ भाषेचे स्रोत मला ध्यात नसले तरीही त्या भाषेपर्यंत जाण्याचे अनेक मार्ग मला उपलब्ध होते. इंग्रजी अनुवादावरून मराठी अनुवाद करण्याआधी मूळ मल्याळी भाषेपर्यंत पोचणे मला गरजेचे वाटत होते. अनुवाद मूळ लेखनाशी शक्य तेवढा अधिक प्रामाणिक राहावा याकरता हे आवश्यकच होते.
त्यामुळे मूळ लेखिक लेखिकेकडून मी मल्याळी भाषेतील कथेची संहिता मिळवली आणि माझे मल्याळी मित्र श्री सी पी बालकृष्णन आणि त्यांचे वडील यांच्यासोबत बसून मी मूळ मल्याळी कथेबाबत, त्या कथनशैलीबाबत वाक्यशः चर्चा करीत मी इंग्रजीवरून आणि एका मल्याळी भाषेच्या मदतनीसावरून मूळ मल्याळी भाषा भाषेतील स्क्रिप्ट समोर ठेवून पहिल्या कथेचा अनुवाद पूर्ण केला. हीच पद्धत मी पुढील दोन कथांच्या म्हणजे आर्ष भारतातील देवी आणि शीलावती ह्या त्यानंतरच्या अनेक कथांच्या अनुवादात मी वापरली आणि ही पद्धत अत्यंत महत्त्वाची ठरली, कारण पुढील कथांमध्ये स्थानिक संस्कृतीचा बराचसा भाग होता. ऐतिहासिक, पौराणिक आणि धर्मकथांचे संदर्भ होते. केरळमधील रूढी, केरळमधील रीती, वेगवेगळ्या सामाजिक प्रथा यांचे वर्णन होते. केरळमधला निसर्ग होता, जंगल होतं, पायवाटा होत्या, वेगवेगळी पानं फुलं होती, तळं होतं. भूविशिष्ट गोष्टींनी त्या कथा भरगच्च भरलेल्या होत्या. त्यामुळे अर्थातच मूळ मल्याळी लेखनाकडे जाणं मला अपरिहार्य होतं. त्यामुळे मूळ मल्याळी संहिता, एक मल्याळी भाषक मदतनीस आणि इंग्रजी अनुवाद अशा तीन स्रोतांमधून मी अंतिम मराठी अनुवाद तयार करत गेलो. आता एक यातलं वाक्य आहे इंग्रजीमध्ये आलेलं, she thought she thought of the gypsy who saw her future at the carnival ground. कसं वाक्य बघा हे, मल्याळी कथेमध्ये हे वाक्य येणं शक्य आहे? She thought of the gypsy who saw her future at the carnival ground. आता हे वाक्य एकदम आपल्या कानातच अडकतं, घशात जसा खडा अडकावा तसं. हे मल्याळी भाषेमध्ये जिप्सी कुठून आला, कार्निवल ग्राउंड कुठून आलं, हे सगळं इंग्रजीमध्ये एका भारतीय भाषेचा अभारतीय भाषेमध्ये अनुवाद केल्यानंतर काय होतं याचं एक धडधडीत उदाहरण होतं. त्यामुळे प्रामाणिक अनुवाद करण्याकरता मूळ भारतीय भाषेपर्यंत जाणं हे गरजेचं होतं आणि जे मी करत गेलो. अशा या इंग्रजी वाक्यामध्ये सगळे भूविशिष्ट भारतीय संदर्भ फार बदलून गेलेले दिसतात. अशी अशा अनेक जागा प्रत्येक कथांमध्ये होत्या. त्यांचा नीट प्रवास मराठी भाषेपर्यंत होण्याकरता अर्थातच मूळ मल्याळी संहिता संदर्भासाठी घेणे गरजेचे होते. सगळे संदर्भ जाणून घेत आणि त्यातला अर्थ समजून घेत, त्या अर्थामागच्या कथा समजून घेत, त्यामागची पार्श्वभूमी समजून घेत मी या वाक्याचा अनुवाद मग तिला जत्रेमध्ये तिचं भविष्य सांगणारा कुडमुड्या ज्योतिषी आठवला असा केला.
पदर या साध्या आणि छोट्याशा शब्दाकरता अनेक भारतीय भाषांमध्ये सुयोग्य शब्द असतातच, मात्र इंग्रजीत कॉर्नर ऑफ अ सारी एवढंच म्हणता येतं, त्याच्या पलीकडे काही इंग्रजीची झेप जात नाही. अर्थात हे मी सांगतो याच्यामध्ये एखाद्या भाषेच्या मर्यादा दाखवणे असा अभिनिवेश अजिबात नाही. उलट प्रत्येक भाषेची एक संस्कृती विशिष्टता असते, हा मुद्दा मला इथे अधोरेखित करायचा आहे. या संस्कृती विशिष्टतेच्या अंगाने भारतीय भाषांमध्ये अनेक समान दुवे सापडतात. त्यामुळे सांस्कृतिक संदर्भांचे आंतरभाषिक अंतरण भारतीय भाषांमध्ये सहजपणे होत जाते. दुसरा एक मुद्दा असा लक्षात येतो की लक्ष्य भाषेत अनुवाद करणारा अनुवादक हा त्या भाषेतला स्थानिक भाषक असायला हवा. लक्ष्य भाषेत ज्या भाषेत आपण अनुवाद करतो हा अनुवादक त्या भाषेतलाच असायला हवा. असे असेल तरच तो सर्वार्थाने सांस्कृतिक संदर्भांचेही लक्ष्य भाषेच्या स्थानिक भाषिक संस्कृतीमध्ये अनुवादातून अंतरण करू शकतो. लक्ष्य भाषेतला स्थानिक अनुवादक हा स्थानिक भाषिक संस्कृतीशी परिचित असतो. तिथल्या बा बारीक सारीक संदर्भांशी, इतिहासाशी, मिथकांशी आणि रूपकांशी तो जोडलेला असतो. अनुवाद करताना तो यथार्थपणे समांतर भाषिक व्यूह शोधू शकतो आणि मूळ कलाकृतीला न्याय देऊ शकतो. खरे तर अनुवादित कलाकृती ही लक्ष्य भाषेतील ऋणांकित स्वायत्त कृतीच असते, परंतु आपण अनुवादाला स्वायत्त कृतीचा दर्जा देण्यास सहजासहजी तयार होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मानसी यांच्या कथांचा कथांच्या अनुवादाचा एक वेगळा टप्पा यानंतर आलेला आहे. त्यांच्यासोबत म्हणजे लेखिकेसोबत प्रत्यक्ष बसून सरळ मल्याळीतून मराठीत केलेल्या अनुवादाचा हा टप्पा. या पद्धतीने या संग्रहातील काही कथांचे अनुवाद आम्ही केले. म्हणजे कथांच्या अनुवादात अनुवाद करताना मी कथांच्या बारकाव्यांबद्दल मानसी यांच्यासोबत नेहमी चर्चा करीत असे. अनेक भाषिक बारकावे, स्थानिक संदर्भ मी त्यांच्याकडून समजून घेत असे आणि त्यांच्यासोबत चर्चा करत असताना एकदा मल्याळीतून सरळ मराठीमध्ये अनुवाद करण्याचा विषय निघाला, त्यावर चर्चा केली आणि विचारांती असं ठरवलं की मधल्या इंग्रजी भाषेतील अनुवादाची मदत न घेता सरळ मल्याळीतून सरळ मराठीमध्ये अनुवाद करायचा. आता ही परिस्थिती कशी होती? लेखिका मल्याळी भाषिक भारतीय, मी मराठी भाषिक, मी देखील भारतीय. दोघांनाही एकमेकांची भाषा येत नाही. मला मल्याळी येत नाही आणि त्यांना मराठी येत नाही नीटसं.
मात्र आम्हाला एकमेकांशी संवाद साधता येत होता तो मौखिकदृष्ट्या इंग्रजीतून आणि थोड्याशा हिंदीतून, पण आम्ही एकमेकांशी सं एक चांगल्या पद्धतीने संवाद साधत होतो. त्यामुळे मूळ मल्याळी कथेचा मराठी भाषेत अनुवाद करताना ही एक वेगळी पद्धत आम्ही वापरली, ज्याचा वापर इतरही काही लोकांनी केला असेल, पण अशा पद्धतीने हा मी अनुवाद काही कथांचा या संग्रहातला केला. एखाद्या शब्दाला प्रतिशब्द देण्याचे बंधन लेखिकेवर नव्हते, तो समजावून सांगण्याचे कसब मात्र मानसी यांच्यामध्ये होते. या प्रक्रियेतून जाताना मला जॉर्ज लुई बोरेसने त्याच्या अनुवादकाला सांगितलेले एक वाक्य आठवले, Don't translate what I have written, but translate what I wanted to say. मूळ मल्याळी संहिता घेऊन आता ही ले अनुवादाची प्रक्रिया कशी होती हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. मूळ मल्याळी संहिता घेऊन लेखिका बसत असे, मानसी हातामध्ये मल्याळी स्क्रिप्ट घेऊन बसायच्या. माझ्यासमोर फक्त कोरे कागद, हातात पेन आणि लेखिका काय सांगते आहे याच्याकडे एकाग्र चित्त. पद्धत अशी ठेवली की सुरुवातीला लेखिका संपूर्ण कथेचे सार सांगायची, कथेच्या गाभाबद्दल आणि कथेच्या परिघावरील गोष्टींबद्दल चर्चा होत असे. तेव्हा फक्त चर्चा, लेखन असं काही नाही. लेखिकेला त्या कथेतून काय सांगायचे आहे हे मी चर्चेतून कथावस्तूसोबतच जाणून घेत असे. पात्रांच्या मानसिकतेबद्दल चर्चा होत असे, त्यांचे आंतरसंबंध कसे आहेत हे देखील मी चर्चेतून जाणून घेत असे. त्यांची स्वभाववैशिष्ट्ये कशी आहे जी शक्य आहे कथेमध्ये प्रत्यक्ष रूपामध्ये आलेली नसतील, पण त्यांच्याकडून समजून घेत असे. त्यांच्या माग त्यांच्या मनातली काय वेदना आहे हे देखील चर्चेतून जाणून घेत असे. या कथेमध्ये संवाद आहेत, संवादाची भाषा कशी ठेवायची याच्या निर्णयाकरता ती पात्र शहरी आहेत की ग्रामीण आहेत आणि ती ज्या ठिकाणी राहतात त्या भागाची पार्श्वभूमी कशी आहे हे देखील समजून घेणं गरजेचं होतं. एवढंच नव्हे तर पात्र कुठल्या आर्थिक वर्गातली आहे ही गोष्ट देखील पात्रांची भाषा ठरवण्यासाठी एक निकष म्हणून वापरलेली आहे. ही सगळी पार्श्वभूमी बोलून झाल्यानंतर एक परिच्छेद घ्यायचा, त्यात काय आहे याचे संक्षेपाने बोलणे व्हायचे. त्यानंतर कथेचे पहिले वाक्य लेखिकेकडून उच्चारले जायचे. स्वतः लेखिकाच बोलत असल्याने काही विशिष्ट शब्दांवर जोर दिला जात होता. खरं सांगायचं तर पहिले वाक्य उच्चारण्यापूर्वी संपूर्ण कथा माझ्या मनात तयार झालेली असे. आता त्या कथेला शाब्दिक बारकाव्यांसह आपल्या भाषेत उतरवणे एवढंच बाकी असे. मूळ भाषेतला अर्थवाहीपणा आणि प्रवाहीपणा ज्याचा मी एक अंदाज घेतलेला असे तो मला लेखिकेच्या मदतीने प्रत्यक्षात आणायचा होता. लेखिकेने एक वाक्य उच्चारल्यानंतर पाण्यावरती तरंग निर्माण व्हावे तसे मराठी शब्द मनात तरळत एक वाक्य माझ्या मनामध्ये तयार होत असे. लेखिकेला मूळ वाक्याच्या रचनेबद्दल काही सांगायचे असल्यास, म्हणजे जसे त्यामागे काही उपरोध असेल तर तसे ती सांगत असत. त्यांना एखाद्या शब्दाचा विशिष्ट अर्थच अपेक्षित असेल तर तो सांगून तो अर्थ त्या अधोरेखित करीत असत. माझ्या मनातील उद्भवलेल्या वाक्यातील एखाद्या शब्दाची पडताळणी मी तो वापरण्यापूर्वी त्यांच्याशी बोलून करून घेत असे आणि ते वाक्य मराठीमध्ये मी लिहित असे. एका परिच्छेदातच मला कथेची भाषा गवसायची आणि पुढचा अनुवादाचा प्रवास हा ध्वनी प्रतिध्वनीच्या सहजतेने पूर्ण होत असे. लेखिकेने वाक्य उच्चारल्यावर एखाद्या प्रतिध्वनीसारखे मराठी वाक्य निर्माण होऊन मी लिहित जात असे. अशा पद्धतीने संपूर्ण कथेचा अनुवाद झाल्यानंतर माझे स्वतःचे त्याचे एक सलग आणि त्रयस्थ वाचन होई. त्या अनुवादात काही शंका असल्यास पुन्हा लेखिकेकडून लेखिकेकडून त्याचे समाधान करून मग मी कथेचा अंतिम खर्डा तयार करीत असे. ही एका वेगळ्या प्रकारे केलेल्या अनुवादाची एक थोडक्यामध्ये मी तुम्हाला अनुवादाचं कथानक सांगितलं अप्रोक्सिमेट. अनुवादाचा हा अनुभव क्लिष्ट आणि किचकट दिसत असला तरीही तो मला तसा कधीही वाटला नाही आहे. तो एक वेगळा आनंददायी अनुभव होता. स्थानिक संदर्भ असलेल्या अनेक गोष्टी मला लेखिकेसोबतच्या बोलण्यातून कळत गेल्या. तिथल्या खाण्यापिण्याच्या सवयी, जिरं टाकलेलं गरम पाणी भरलेले काही त्यांच्याकडे भांडी असतात ती, घराची बांधणी कशी कशी असते, घरांची साधारणतः रचना कशी असते, माणसांच्या लकबी कशा असतात, घरातलं फ्लोरिंग देखील कशा पद्धतीचं असतं केरळमधल्या घरांचं, त्याच्यामध्ये व्हेंटिलेशन कशा पद्धतीचं असतं, लोक बसताना कुठे बसतात, बोलताना कशा पद्धतीने बोलतात, या सगळ्या गोष्टी मला त्यांच्याशी बोलताना नेमकेपणाने कळत गेल्या. त्यामुळे मला अत्यंत विश्वासाने त्या माझ्या अनुवादामध्ये वापरता आल्या. मानसी यांच्या कथांचा अनुवाद करीत असताना स्त्रियांच्या अनुभवाकडे पाहण्याची एक वेगळी दृष्टी मी या अनुवादामधून आपल्या भाषेत आणत आहे याची मला जाणीव होत गेली. स्त्रियांनी स्वतःवर लादलेली आणि दुसऱ्यांनी स्त्रियावर स्त्रियांवर लादलेली अनेक बंधने असतात. त्यामुळे स्त्रीचा आवाज प्रस्तरावर येण्याकरता अनेक अडचणी असतात. अनेक भारतीय लेखिकांनी ही स्मशान शांतता मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मानसी यांनी ह्या स्त्रियांची युगानुयुगांची स्तब्धता मोडणाऱ्या लेखिकांपैकी एक महत्त्वाच्या लेखिका आहेत.
स्त्रीवादी लेखनाचा अनुवाद हा स्त्रीवादी चळवळीला बळकटी आणण्याचा एक प्रयत्न आहे. प्रत्येक भाषा सारख्या प्रमाणात प्रगल्भ झालेली नसते. प्रत्येक भाषेत वंचितांचा आवाज मोठा झालेला असतोच असे नाही. मात्र दुःख प्रत्येक भाषा बोलणाऱ्या समाजातील माणसांना असतातच. अशा वेळेस सार्थक अनुवादातून आपल्या भाषेत महत्त्वाची कृती केली जाऊ शकते. आपल्या या अनुवादाच्या कृतीनं अस्फुट आवाजाला, क्षीण आवाजाला बळ मिळू शकतं. नव्या अभिव्यक्तीच्या वाटा मोकळ्या होऊ शकतात. पुरुष सत्ताक संकल्पना तोडून नव्या स्त्रीवादी दृष्टिकोनाची बांधणी मजबूत करण्याकरता अनुवादाचा शस्त्रक्रियेसारखा वापर केला जाऊ शकतो. आपला आवाज फक्त आपल्या भाषिक समूहापर्यंतच मर्यादित राहिलेला नसून तो आपल्या भाषेच्या सीमा ओलांडून इतर भाषिक समाजापर्यंत पोचलेला आहे, ही जाणीव मूळ लेखिकेला बळ देणारी तर असतेच, पण अनुवादित होणे ही कृती आजूबाजूच्या समाजावर दडपण आणणारी देखील ठरू शकते. हा मूळ लेखिकेच्या अंगाने विचार झाला. त्याचप्रमाणे लेखन अनुवादित झाले त्या भाषेतील भाषिक पर्यावरणामध्ये असे लेखन मोकळा वारा आणणारे ठरू शकते. मनात असलेल्या पण अद्याप प्रगट न झालेल्या विचारांना लिहिण्याकरता हे अनुवादित लेखन बळ देणारे ठरू शकते. विशेषतः भारतीय भाषांमधील स्त्रीवादी साहित्याचा अनुवाद विविध भाषांमधील सांस्कृतिक एकात्मतेमुळे, समान मूल्यव्यवस्थेमुळे, समान राजकीय आणि एकसारख्या सामाजिक परिदृश्यामुळे वाचकाला ओळखीच्या खुणा पटवत जातो. अशा साहित्याचा अनुवाद करून अनुवादक केवळ हे साहित्य व्यापक प्रमाणात लोकांमध्ये पोचवतो एवढेच नसून तो दडपशाही विरुद्धच्या प्रतिरोधामध्ये सहभागी होत असतो. खरे सांगायचे तर अनुवादक हा सौहार्द निर्माण करण्यासाठी, असमानता दूर करण्यासाठी, समाजाने एका अर्थपूर्ण वाक्याचा आपणहून उच्चार करावा यासाठी धडपडणारा एक भाषिक कार्यकर्ता असतो. धन्यवाद.